मटन मार्केट लक्ष्मीपुरी दादा होते.
रक्तिमुंडी वेगळी आणि मटण वेगळं करणार ना. मटणाला ताट पाहिजे, मटण बसणार नाही पहिल्यांदाच काहीतरी. झणझणीत कोल्हापूर स्टाईल. तरीबाज रस्सा कोल्हापूर. हे बाबा हे घे की रे.
आणि
राहू दे. पावसाळ्याचं वातावरण कसं एकदम खतरनाक असतंय. सगळीकडं निसर्गरम्य म्हणजे देखावा वगैरे बघायला भेटतो. जिथं तुम्हाला उन्हाळ्यात जाताना नको वाटतं त्या ठिकाणी पावसाळ्यात एकदम भरभरून जावं वाटतं. आता जो पाठीमागेच डोंगर दिसतोय त्या डोंगरावर मी जे आमचा निसर्ग दाखवला होता तोच तोच डोंगर आहे तो तो डोंगर पूर्ण साईडचं दिसतं. बरं तो जाऊ दे विषय. तर बाहेर मस्तपैकी पाऊस आता कमी आहे आणि थंडी मस्तपैकी सुटलेली आहे आणि आज ठरला आहे पार्टीचा प्लॅन. तर रोप लावणी सध्या चालू आहे आणि मी गेलो होतो शेताकडं आणि आता पोरं बोलले असं असं आहे. दरवेळी आम्ही चिकनचीच पार्टी करतो पण ह्यावेळी वेगळी आहे. तर ह्यावेळी मटणाची मटणाचा रस्सा होणार आहे आणि रक्तिमुंडी, कोल्हापुरांची फेमस रक्तिमुंडी. मला वाटते बाकी शहरामध्ये सिटीमध्ये वेगळं वाटत असेल पण आमच्याकडे रक्तिमुंडी म्हटलं ना हा नादखुळा, तर त्याचीच पार्टी होणार आहे आणि दमदार पार्टी होणार आहे. तर मी आता आहे मित्रांच्या टेरेसवर आहे बंगल्याच्या. तर मागे एकदा आम्ही पार्टी चिकनची केली होती तर तिथेच पार्टी होणार आहे, कारण पावसाळ्यात रानावनात पार्टी करायला टाईम नाही भेटत आणि सॉरी हे पावसामुळं करू शकत नाही आणि दुसरीकडे जागा वगैरे नाही आहे त्याच्या. तर हे मित्राचं घर पडूनच असतं, तसं कोण राहत नाही, खाली राहतात, खाली घर घर एक आहे तिकडे राहतात, त्यामुळं इथे पार्टी करायला पूर्णपणे सोयीस्कर असतं. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. तर ही आहे आमची पार्टीची जागा. मागे आम्ही इथे केली होती चिकनची पार्टी, ती पण दमदार व्हिडिओ झाला होता. हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तो काही घे लाकडाची सोय केली, कारण पावसाळ्यात महत्त्वाचं हे लाकडं कुठे भेटत नाहीत.
नाही का इथे कशाला घर बांधणार रे? टेम्पोत भरली बायको एकट्यान एकट्यानं एकट्यानं पन्नास गट्टे भरले, पन्नास साठ गट्टे.
काढ की हे नुसतं असे धरायचे नाही, मुंडी भाजत नाही ती. अशा असे जरा चोळ हा व्हायचं म्हणजे हे होतंय. मुंडी भाजायची कधी पण असं कधी धरायचं
आता पिशवी घ्यायला होता मला जागा नाही आम्हाला.
असं बांधावं म्हणून ते
गाडी मग मारली तिकडे घेऊन आलो माझं नाही तिकडे
जवळ आहे की? रस्ता केवढ्याला मुंडी पडली?
कोल्हापुरात इथं जायला हा?
केवढ्याला पडली?
तेवढा तुला घ्यायला तर गेलास बाजार करायला. मटन मार्केट लक्ष्मीपुरी.
सच्चा आहे म्हणलं का अडचण नाही सर.
कोंबडी
जरा काही राग असते की नाही बरं झालं.
पुढे घे.
लाव तशी, लाव दे मातीच लाव, चालेल.
जरा मऊ माती पाहिजे रे.
आमच्या इथे किती दिवस किती दिवस झालं म्हणजे
आमच्या घरात आमची मीच करतो.
अक्का आमची घेणे.
आता एवढ्या मी मुंड्या आणल्या बघा मुंबईला ह्याच्यानं.
तर काय मुंडीशिवाय काय नाही हे बघ, एक वाटी सपत नाही आम्हाला मुंडी
डॉगी
एक वाटी होय मला पण मला पण
रशाला पाच दिवस वाटत आहे तकलीला.
रस्ता कसा पण बरं झालं स्वतः.
अन्या मोठा पेरू दिसतो का बघ,
हा
पेरू दिसतो का बघ की कुठं. खाऊन बघा, गोड असणार तो. कच्चा वाटतोय पण गोड आहे, भारी लागतोय.
मला असते पुढे पुढे असते.
गोड आहे, गोड लागतोय, खाऊन बघा तरी लय भारी आहे.
कसा होता
पडत नाही. मी एवढा कोबा परिस्थिती रिंग असतानाच होता.
दादा तरी होते.
रक्ती मुंडी वेगळी आणि मटण वेगळं करणार ना.
हम्म ह्याचा रस्सा करायचा नाही मग.
तेच मटणाचा रस्सा करायचा आणि रक्ती मुंडी मस्तपैकी
मटणाचा रस्सा करायचा.
खाली फोन तर की आले म्हणजे का थोडे आला.
आहे.
हा म्हणजे मी सांगतो मग ठीक आहे म्हणा.
नाही तर ट्रॅक्टर.
गर्दी दिसणार बघायचं सचिन आता साखरीवाला फोनच देत नाही. तुझ्या घरात जाऊन काय झालं मी काय करणार?
कुठं आता वर आम्ही तर मटण मटणाला ताट पाहिजे, मटण बसणार नाही त्या ताटामध्ये.
ते
राहू दे शू.
ते पण बंद. मग ते मी परत जाऊन आठशे लाख परत आला.
ते काय एकदम पटपट पटपट पट तोडून देतात ना.
दुसऱ्या टायमाला मग चांगल्या म्हणलं काय ना, म्हणजे बारकी ते आणायची, महिनाभर सांभाळायची आणि मिरगाला पुन्हा मी नाही मिरगा मिरगाला सतरा मिरगा महिना जातात हो. म्हणजे मग मामाला लगेच मी जवळजवळ पाठवला. मग मला नाव माहित आहे की मला.
आत्या मटण
मामा लगेच जवळजवळ
होय ते पिशवीतलं रक्ती असेल त्या पिशवीत.
रक्ती आहे.
जी लाजत्यात दाजी, दाजी लाजत्यात.
सुना सुना वाटायला लागले, सुना सुना.
मला पण जायचं.
आज गेलते ना
कुठे सरळच्या बाजारात गेली ती.
ठीक आहे.
झालं.
लवकर होणार नाही दहा वाजता.
सात वाजता बोललेला येतो म्हणून, सात वाजता.
काम असतात का काय तर
वाजले किती बघ. चला बाजूला व्हा, कुक आले, या या इकडे या.
आहेत खूप.
एक मागं लाव.
लाव की उभीच लाव अशी.
नाही, दोन नाही, एक उभी मागं लाव.
हा वैशी लाव आणि एक माग लाव, उभी लाव माग. तिरजा बसला तरी चालतंय.
तो बसवून बघ, तो भातला मग ते
भासतंय रे ती.
फडकं नाही जोनी.
आत सरी तिकडल्या इथं आत, तिकडल्या आठ इथं आत आत सरी.
जरा जरा असं हा
कुठले ह्या
बसणार आहे की आता.
मस्त सोड.
इकडे सगळा ठेवला त्यामुळे दिसत नाही. इकडे ठेव, इकडे
कारण तिकडे उंच आहे ना.
असू दे. काढ सगळं आतडी होतं.
आणि त्या बाणी हॅलो हॅलो त्यात टाक तिकडे.
हम्म ते गरम गरम पाणी टाक. गरम पाण्यात चांगला धुवून घे. त्याच्यात आहे बघ.
घालून त्या बायच्यात होता.
थांब की जरा.
जाळ मस्त लागला. मागे एक कमेंट आलती, कोणीतरी केली होती तुमच्या मित्र <laughs> आचारी मिस आहेत म्हणून.
बायको केली तुम्हाला होय काय?
तुमच्या आचारी मिस आहेत.
तेवढीशीच गेले ती.
किती रुपयाची आहे रक्ती?
शंभर रुपयाचे तीन वाट्या.
तीनच वाट्या? मग कशी वाटी पडली रे? तीस रुपये, पस्तीस रुपये
पस्तीस रुपये.
तसं ठेव, नंतर कालवाय, आता नाही.
काही कुठं ठेवू आज
व्हिडिओ करायचा काय? काय दूध नाही आलं बाबा.
नसेल.
कांदा आणला तरी
कांदा अंदर कापायचा आहे.
कटिंग तेवढं कर
इकडे जरा कटिंग करत बसतो तिकडे.
ते हे दे, चाकू दे.
इकडे तू आणि रडशील उगाच काय काम करा.
काय काम करायला.
कर कर.
तेवढं तरी तुला व्हिडिओ करायला लावलो बाबा.
होय काय? चल घे. आणि भावा पावसाळ्याची एक तर लाकडं भेटत नाही आणि भावान लाकडं घरात ना आणली त्याबद्दल धन्यवाद.
हा, thank you so much.
तेवढंच टाकतो हा.
साहेब पहिल्यांदाच काहीतरी
तू आणि उद्या रडा नकोस काय काम करायला
बराबर आहे, प्रत्येकाला हातभार लावला पाहिजे.
काय नाही सांगा.
तुला फोन करा नव्हता, खरं बोल.
अजिबात मला फोन केला नाही पार्टी बिटी आली.
फोन केलता, तू बोललास मला हॉटेलला जेवायचं जायचंय, काय खायचं ते आळणी पिचाक तुमचं. ती मुंडी स्पेशल आचारी.
काय नाही.
तिनं एवढा एवढी थंडी वाजायला लागली.
होय, पावसानं थंडी.
पाऊस थोडा कमी आहे रे.
ते काय पंधरा दिवस.
हे टाकून वाहतात ताट आधी काढून ठेव बाजू.
मग डोकं चालवाय पाहिजे प्रत्येक ठिकाणी.
परत ते ना मुख्य आहे काय हाय ते सांगितलं.
वाट लागते.
काय नाही तिथे कशा ठेवू.
ते आता बाळ आले सर, काय आता
शिजाय पाहिजे.
शिजायला त्याला.
ठेवच आणि जरा असं थोडी जरा आणि यातून टाका आमची.
सगळं सगळं. पावसाळ्याची लाकडंच पेटत नाहीत सरळ, नुसतीच धुमत्याट, पूर्ण डोळ्यात सगळा धूरच धूर झाला.
पाक दूर गेल्यानंतर वाट येऊ दे.
अरे आतमध्ये चार खोलीतनी पण सगळा धूर गेला.
दोन दूर जाऊ दे मग येऊ नंतर काय खरं नाही.
धूर म्हणजे असं हे होतं, डोळं पूर्ण भगभगायला लागल्यात. साहेब निवांत बसल्यात, काय तर द्या घेऊन.
मागं ते काय नको रे.
कोल्हापूरचा माणूस म्हणजे तिखट खायला पाहिजे. तू आळणी बॉक आहेस.
मी असं इंटरव्ह्यू देतो की
अ
लेखा तुला आत्ता दिवाळी दिसेल हा.
कसा पाहिजे
रस्सा झाला काय?
झालाय
द्या द्या.
पुन्हा एकदम नाही काय.
भाजल बा.
काय काय बुडीच दिलं तर
रक्ते आता टाकणार की नंतर?
नाही अजून शिजाय पाहिजे, शिजाय नाही.
अच्छा,
आता पाहिजे झाकण ठेवणार.
चालू केलं काय?
नंतर जरा ठेवूया.
त्या पुन्हा ते ताट आणलेलं असतं ठेव.
अरे हेच
हा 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 वास
घे घे आत घे.
मला पण तुमचे आमंत्रण होतं, मी नाही म्हणलं.
सुगंध लय भारी आला. कुठे हो?
अय्या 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 थांब मर्दा सगळा.
रस्सा झाला, रक्ती शिजती आणि आता हे मटण परतणार.
ते रस्ता भरून ठेवला तिथं.
किल्ले नाही वाटतं.
मटणाची फक्क चटणी राहिली तशीच बघा.
चटणी राहिली बघ पाण्यात दोन्ही तीन पाणी आणलं.
दे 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 लवकर दे.
आण पाणी.
ओके, रक्ती टाकलीस काय?
काय सच्चा तू
ओके, आता ते आटू दे पूर्ण.
खाली घे.
झणझणीत कोल्हापूर स्टाईल तरीबाज रस्सा कोल्हापूर स्टाईल.
ही बारडी पाणी पाईप पाईप पाणी
चालूच होतो.
बसल्यावर लागत नाही.
धर्माचं पाणी.
ते अंगाची प्यायला.
ठीक आहे, आणली की. ताट बरं, ड्रम आहे की नाही?
बस.
काय माहिती
ऐकली गरज आहे.
झालं ना? चला की.
चला चला, लाईनीत या, लाईनीत या.
आम्हाला कमाल आमच्याला.
सगळ्या घराकडे घेऊन आलाय.
मैफिल.
दोन कांदा.
हे लिंबू वडी पाहिजे.
हे बाबा, हे घे की रे.
आणि
राहू दे.
होय काय?
ह्याच्या गाराटलंच तू तू रस्सा प्यायला पाहिजे.
त्याची भाकरी रे.
हाय हाय.
वाटी सरळ कर नितीन.
मी जास्त आणली भाकरी, भात पण आणलाय.
हा आहे ना.
हलवली.
भात आणला हा, आणलाय मी आणि.
तेलकट काय देऊ नका, एवढं करा.
हे टाक टाक की.
कट थोडा येणारच की. त्याला कुठं
त्या नाही, बस झालं, बस झालं, जास्त तेल नको.
त्याला लिंबू खायचं.
काय पाहिजे तुम्हाला? लिंबू पाहिजे.
हे घे, हे घे.
आमचा भाऊबंद मला काही आमच्या गल्ल्यात दिसेना झालाय, काय करायचं? शोधतोय मी किती झालं, दोन दिवस झालं. येईल भाऊबंद एक दिवस म्हणून, काय म्हणजे भाऊबंद दिसेना झालाय मला.
रक्ती.
अरे भाऊ.
आजबा इन केवढा वाढलाय, एवढा नको मला.
नितीन येते याच्यात थोडं.
आणा, इथं ठेवतो आम्ही, इकडं इकडं काढून ठेवतो. असा वेळा थंडीचा.
सांगशील रे, तिथे विचारलं काय करणार का, नको म्हणला.
तर चप्पल आहे का धरून यायला लागणार जरा.
खरं मला फोन केला म्हणते कोण ते, मी म्हणलो बाबा काय मी मिठाची भरणी पाहिजे आणणार आहे तिथं आहे.
हो हो. कसं झालं रे?
हम्म?
काय म्हणते?
क्लास.
तर मग तुम्ही नंतर जरा टाका आणि पुन्हा आता नितीन नितीनला बघ.
झणझणीत. खूप दिवसांनी अशी पार्टी झाली का रक्तीमुंडी आणि मटणाची. जास्त वेळा आम्ही चिकनचीच पार्टी करतो, जे नेहमी व्हिडिओ बघतात त्यांना माहितीच असेल. तर मित्रांनो, बाहेर थंडगार पाऊस आणि आतमध्ये गरमागरम रस्सा, हे कॉम्बिनेशन खतरनाक होतं. तर दुसरी गोष्ट म्हणजे मी जास्त यूट्यूबवर शॉर्ट व्हिडिओ टाकत नाही, कारण यूट्यूबच्या काही पॉलिसी असतात, त्यामुळे जास्त फेस नसला की प्रॉब्लेम येतो, त्यामुळे मी टाकत नाही. इंस्टाग्रामवर पोस्ट करतो, तुम्हाला ते बघून नक्की गावाकडची आठवण येईल. नक्की बघा, पहिल्यांदा बघा आणि नंतरच फॉलो करा. तर ह्या व्हिडिओचा मी घेतोय निरोप. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.